घराला स्वप्नवत रूप देणाऱ्या अत्याधुनिक रंगांच्या दुनियेचे द्वार आता कोपरगावकरांसाठी खुले झाले आहे. कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रोडवर शिरोडे परिवाराच्या वतीने संदीप paints, Asian paints colour ideas या भव्य आणि अत्याधुनिक शोरूम सुरू केले असून याचे उद्घाटन गुरुवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. त्यामुळे कोपरगाव शहराच्या वैभवात भर पडत असून एशियन पेंटचे अशा प्रकारचे हे जिल्ह्यातील एकमेव शोरूम असल्याची माहिती आहे. या भव्य शोरूमचे उद्घाटन संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती संत रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, नगराध्यक्ष पराग संधान, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे तसेच एशियन पेंट्स कंपनीचे M D Amit Singhal, division manager Satyam Khare, regional manager Amol Chavan, bikers Gahire आणि एरिया मॅनेजर चेतन वडोदकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शिरोडे परिवाराचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. शिरोडे परिवार गेल्या सत्तर वर्षांपासून कोपरगावच्या व्यापार क्षेत्रात अग्रस्थानी आहे. शिरोडे हार्डवेअर आणि संदीप पेंट्सच्या माध्यमातून त्यांनी ग्राहकांचा अढळ विश्वास संपादन केला आहे. याच विश्वासाला आधुनिकतेची जोड देत आता कलर आयडियाज शोरूम सेवेसाठी सज्ज आहे. केवळ रंग खरेदी करणेच नव्हे, तर तुमच्या घरासाठी कोणता रंग सर्वोत्तम दिसेल याचा अनुभव देखील येथे घेता येईल. एशियन पेंट्सचे अद्ययावत पेंट्स आणि वॉल डिझाईन्सचे भव्य प्रदर्शन देखील आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने रंग लावण्यापूर्वीच तुमचे घर कलर केल्यानंतर कसे दिसेल हे प्रत्यक्ष पाहण्याची सुविधा आहे. घराच्या इंटिरियर आणि एक्सटेरियरसाठी तज्ज्ञांचा सल्ला उपलब्ध आहे. शिरोडे पेंट्स अँड हार्डवेअर, तुमच्या स्वप्नातील घराला आता आधुनिक रंगांची साथ मिळेल. त्यामुळे आजच भेट द्या कोपरगावमधील सर्वात अद्ययावत पेंट्स डेस्टिनेशनला, अर्थात शिरोडे संदीप paints and colour ideas या शोरूमला. या प्रसंगी गणेश शिरोडे, संदीप शिरोडे, प्रणय शिरोडे, प्रशांत येवला, अंकल शिरोडे, नानी शिरोडे, अश्विनी शिरोडे, भूषण शिरोडे, अभिजित शिरोडे, तुषार राणे, गजूभाऊ कोटकर, परिमल पाटील, दामोदर नानकर आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी कोपरगावच्या अंतर्गत असलेला हा परिसर, या परिसरामध्ये गुरुद्वारा रोड आणि या रोडच्या एक चांगल्या मार्केटिंग परिसरी परिसरामध्ये संदीप पेंट्स या दालनाचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ सोहळा गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजूसाबा परजणे व आमच्या हस्ते या ठिकाणी आत्ताच श्रीफळ वाढून उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. शिरोडे परिवार, या परिवाराचा काही अनेक काही वैशिष्ट्य आहे. उद्योग धंदा व्यवसायामध्ये यांचा पहिल्यापासूनच अनेक दिवसाची ती व्यवसायाशी निगडीत असलेली परंपरा आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी मुलाकरता मुलगाही इंग्लंडमधून शिकून आलेला आहे, शिक्षण त्याचं बाहेर झालेलं आहे आणि त्याकरता या ठिकाणी या पेंट्स दालनाचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी झाला. त्या अनुषंगाने अनेक या ठिकाणचे परिसरातील त्यांचे इष्ट मित्र, सगळे सोयरे मित्र परिवारांना त्यांनी आमंत्रित केलं. आमंत्रित करून हा सोहळा तास संपन्न झालेला आहे. म्हणून आणि या ठिकाणी या व्यवसायाला यांनी जी सुरुवात केली आहे त्या व्यवसायाला एक चांगलं नाव लौकिक हो, एक चांगल्या प्रकारचे त्यांची प्रगती हो आणि आणि त्यांना या व्यवसायामध्ये धंद्यामध्ये यश प्राप्त हो अशी सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आणि प्रणवला शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या त्याच्या हातून एक चांगल्या प्रकारचं हे ह्या दुकानची भरभराट हो अशी अपेक्षा शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
एशियन पेंट्स कलर्स आयडिया हे नवीन शोरूम आज अ, कोपरगाव येथे आपले संदीप शेठ शिरोडे आणि शिरोडे परिवार आणि आपले प्रशांतजी येवला अ, यांच्या माध्यमातून अ, या ठिकाणी चालू झालेलं आहे. अ, एक नवीन कन्सेप्ट एशियन पेंट्सचा या ठिकाणी या निमित्ताने आपल्या सर्व नवीन ग्राहकाला या ठिकाणी बघायला मिळतोय. एशियन पेंट्सचं बरंच काम त्या ठिकाणी पेंट्स बरोबर इतर क्षेत्रांमध्ये वाढलेलं आहे आणि त्याचे एक छोटीशी अ, काय म्हणता का, प्रत्येक गोष्टीचं सॅम्पल या ठिकाणी अ, आपल्या ग्राहकांना बघायला या ठिकाणी मिळत आहे. तर या निमित्ताने अ, जे पुणा, मुंबई मेट्रो सिटीजमध्ये जे चालतं <clears throat> हे या शोरूमच्या माध्यमातून इथे डिस्प्ले करण्यात आलेलं आहे. मी या नवीन अ, व्यवसायासाठी किंवा या नवीन उपक्रमासाठी अ, पूर्ण परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. या माध्यमातून निश्चितपणाने अ, नवीन गोष्टी ज्या ग्राहकांना अपेक्षित आहे त्या या ठिकाणी बघायला मिळतील आणि आपल्या आपल्या घरामध्ये ते करतील ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी कोपरगाव नगरीमध्ये गुरुद्वारा रोडला संदीप पेंटचा भव्य असा शुभारंभ परमपूज्य रमेश गिरीजी बा महाराज यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. खरं तर काही वास्तू या शहराचा चेहरा मोहरा बदलत असता, त्यापैकी ही एक वास्तू पंचक्रोशीत किंवा चार पाच जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीचं कुठ पेंटचं विशेषतः दालन कुठंच आपल्याला दिसून येणार नाही. सत्तर वर्ष झाले शिरोडे परिवार या उद्योग व्यवसायामध्ये आहे. अगदी आता गणेश शेठ सांगत होते की छोट्या खाणी मुंबई इथं जेव्हा एशियन पेंटचं सुरुवात झाली तेव्हापासून ते एशियन पेंटचे संलग्न आहे आणि म्हणूनच जवळपास चाळीस हजार कोटी उलाढाल असलेले एशियन पेंट्सचे मॅनेजिंग डायरेक्टर आज अमित सिंगले साहेब हे सकाळी आपल्या कोपरगाव नगरीत येऊन गेले. निश्चितपणाने कोपरगावकरांच्या दृष्टिकोनातून ही एक अभिमानाची बाब बाब आहे आणि असे उद्योजक घडताय त्यांच्या पश्चात संदीप शेठ असतील, गणेश शेठ असतील आणि त्यांची पुढची पिढी हा उद्योग व्यवसाय या ठिकाणी नवीन नव्या जोमाने उमेदीने शुभारंभ झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, व्यक्तिशः आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच येणारं वर्ष त्यांच्या या उद्योग व्यवसायासाठी भरभराटीचं जावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि कोपरगावकरांना आवाहन करतो की तुम्ही निश्चितपणाने एकदा या ठिकाणी भेट द्यायला या. थ्री डी पासनं तर प्रत्यक्ष या ठिकाणी बघण्यासाठी आपल्याला सगळ्या काही सुविधा उपलब्ध आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा संदीप पेंट्सला शुभेच्छा.
आज खरं तर कोपरगाव शहरामध्ये एक नवीन असं भव्य एशियन पेंट्स चं हे दालन आपल्यासाठी उभा झालेलं आहे आणि आजपासून आपल्यासाठी ओपन आहे. आणि खरोखर प्रत्येक त्यांची टॅगलाईन आहे की म्हणजे प्रत्येक घरात जी रंग हा जे आनंद घेऊन येतो आणि एशियन पेंट्सचं कंपनी ही खूप मोठी आहे आणि त्यांचं आज आपल्या गावामध्ये अनेक वर्षापासून शिरोडे परिवार यांचं शॉप होतंच आणि आज ते एक एवढ्या मोठ्या स्टोअरमध्ये देखील रूपांतर झालंय आणि त्यांनी खूप असं छान म्हणजे डिस्प्ले देखील ठेवलेला आहे की तुम्ही एक्सपिरियन्स करू शकता. आणि कुठेतरी मला असं वाटतं की कोपरगाव शहरामध्ये एक्सपिरियन्स सेंटर एशियन पेंट्सचं हे आपल्याला आज इथे कोपरगावला साठी सादर झालेलं आहे. तर आपण नक्की सर्वांनी जे जे आपले नवीन घरं करतायत, जे काय आपले सर्व बिल्डर्स, इंटिरियर डिझायनर्स या सगळ्यांसाठी वॉलपेपर्स वेगवेगळ्या आणि जे नाही ते ब्रँड्स हे आपल्या कोपरगावमध्ये आज उपलब्ध आहे. या स्टोअरच्या आज उद्घाटनाच्या मार्फत सगळ्यांना सांगू इच्छिते. व खरं तर मी शिरोडे काकांची मुलगी आहे, तर मग मला तर खूप आनंद आहे आणि दुगणित आनंद कोपरगावमध्ये येऊन ज्यावेळेस हे असे एक्सपिरियन्स सेंटर्स बघायला मिळतात आणि नवीन पिढी स्पेशली म्हणजे अक्षरशः इथं त्यांनी व्ही आरद्वारे देखील तुम्ही प्रत्येक रूममध्ये कसा पेंट दिसेल, कोणत्या प्रकारे पेंट दिसेल त्याचाही एक्सपिरियन्स ठेवलेला आहे. तर तेही आपण सर्वांनी अनुभवावं एवढंच मी इथं बोलते. धन्यवाद.
आहे. काय यामागची कन्सेप्ट आणि या ठिकाणी काय काय उपलब्ध आहे, काय सांगा?
नमस्कार, मी गणेश शिरोडे. आज आपल्या जसं झपाट्याने आज अ, प्रत्येकाच्या दैनंदिन आयुष्यामध्ये नवीन नवीन गोष्टी प्रत्येक कंपनी लॉन्च करत असते.
तसंच आम्ही संदीप पेंट्स या नावाने फार पूर्वीपासून कोपरगावमध्ये आमचं भव्य दालन आहे दु- रंगाचं. तर जसं इतर वस्तूंमध्ये नवीन गोष्टी झपाट्याने वाढत आहे, टेक्नॉलॉजी बदलते, त्याप्रमाणे आम्हाला वाटलं की काळाची गरज आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही एशियन पेंट्सचं कलर वर्ल्ड या नावाने एक नवीन कन्सेप्ट आपण नगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आणली आहे. कलर वर्ल्ड हे पूर्वीपासून आहे, परंतु दरवर्षी किंवा दर दोन तीन वर्षांनी त्याच्यात नवीन नवीन काहीतरी ॲडिशनल होत असतं. तर हे जे आहे ते एकदम लेटेस्ट आहे, नंबर एक. दुसरं, त्यात सुदैवानी आणि आम्हाला खूप आनंद झाला आज की एशियन पेंट्स जे मोठ्या कंपनी, जिथे साधारण टर्नओव्हर पस्तीस हजार कोटी रुपये वर्षाचा टर्नओव्हर आहे, त्या कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर माननीय श्री अमितजी सिंगले साहेब आज या उद्घाटनाप्रसंगी आज उपस्थित होते आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही त्यांच्या हस्ते ओपनिंग केलं. तसेच रमेशगिरी महाराज यांनी सुद्धा त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहून त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. तसेच गावातले अनेक प्रतिष्ठित मंडळी, आमदार आशुतोष दादा काळे साहेब, नंतर विवेक भैया, नगराध्यक्ष समदान साहेब, अजून इतर प्रत्येक थरातल्या मान्यवर मंडळी उपस्थित होती आणि सर्वांनी बघून अतिशय कौतुक केलं या आमच्या नवीन उपक्रमाचं. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहोत.
कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्या पद्धतीने आपण सांगताय की एक विशेष असा शोरूम या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, पेंट्स असेल किंवा वॉलपेपर असेल, अशा कोणकोणत्या वस्तू?
आता प्रामुख्याने याच्यात पेंटमध्ये इंटर इंटिरियर पेंट्स असतो, एक्सटेरियर पेंट्स आहे. त्याच्यामध्ये परत एक्सटेरियरमध्ये तुमचे टेक्स्चर फिनिश कसे राहणार, काय राहणार, नंतर वॉलपेपरमध्ये आता याच्यात गंमत अशी की याच्यात तुम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळेल. तुम्ही फक्त आणून काही अत्याधुनिक अशा काही गोष्टी आल्या की जसं तुम्ही बार स्कॅनिंग केलं की त्याच्यात तुमच्या घराच्या भिंतीला ते कलर कसा दिसेल, ह्या सगळ्या अत्याधुनिक आहे, जेणेकरून तुम्ही जे विचार करता की हा कलर मला कसा दिसेल तर तो तुम्हाला प्रत्यक्षात दिसणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते बाईंग करताना, तुम्हाला खरेदी करताना किंवा तुम्हाला ते करताना खूप अतिशय सोपं जाणार आहे. त्याचा तो दृष्टिकोनच कंपनीने हा ठेवून या सगळ्या गोष्टी हे केल्यात आणि त्याच्यामुळेच आम्ही ही मोठी एवढी इन्व्हेस्टमेंट करून हे सगळे कोपरगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. तरी कृपया माझी सर्वांना एक विनंती आहे की कोपरगावकरांनी या दालनाला एकदा अवश्य नक्कीच भेट देऊन आपलं घर कसं त्यांना नवीन नाविन्यपूर्ण अजून अजून छान कसं करू शकतो याची कल्पना नक्कीच त्यांच्या मनामध्ये बसेल. धन्यवाद.